पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त शांतीनगर येथे युवा प्रेरणा संवाद कार्यक्रम संपन्न. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती समारोहानिमित्त शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील शांतीनगर समारोहात नवनिर्वाचित भाजपा जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांचा भव्य सत्कार करण्यात आला व अहिल्यादेवी होळकर यांची वेशभूषा करून आलेल्या चिमुकल्या मुलींना बक्षीस देखील देण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा युवा मोर्चाचे अनिल रेंगे यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी भाजपा माजी जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, बाळासाहेब जाधव, युवा मोर्चा अध्यक्ष अक्षय डहाळे, स्वप्नील पिंगलकर, भालचंद्र गोरे, संजय कुलकर्णी, गणेशराव जाधव, नितीन शुक्ल, सुप्रिया मांडे समवेत मित्रपरिवार व शांती नगरातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.